हिंदवी स्वराज्याचे धाकटे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे, या महाराष्ट्राच्या बहुजनांच्या विचाराचा वारसा जपणारे शाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, या व्यासपीठावर उपस्थित असलेले सोलापूर जिल्ह्याचे सकल मराठा समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय राजनभाऊ जाधव, ज्यांनी 2014 पासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या टाचेला टाच लावून काम केलं, ते सकल मराठा समाजाचे जिल्ह्याचे समन्वयक सन्माननीय श्री माऊली पवार, श्रीरंग लाळे वकील, सन्माननीय प्रमोदजी डॉक्टर साहेब, सन्माननीय श्री सतीश दत्तू, प्रकाशजी मुळे, विनोदजी भोसले, सचिनजी गुंड, सचिनजी तित्ते, माऊली गुंडूबैरे, गणेशजी डोंगरे, सोमा पवार, सर्व व्यासपीठ, व्यासपीठाच्या समोर बसलेले माझे सर्व मराठा बंधू आणि माझ्या मराठा माता भगिनींना माझा मानाचा मुजरा. माऊली पवार, मी दुसऱ्यांदा बोलतोय भाषण. आता एक जण मराठा आपला बंधू म्हणला शिक्षण कमी आहे. या चळवळीत गुडघ्यात मेंदू असणाराच मराठा लागतो, लई शहाणा मराठा चालत नाही. जी शहाणा मराठा आहे ती म्हणते केस होईल, गुन्हा दाखल होईल, बायको काय म्हणेल, सासरा काय म्हणेल, भाऊ काय म्हणेल. इथं बसलेल्या स्टेजवर सगळ्यावर गुन्हा दाखल आहेत. सगळे, एक डॉक्टर आहे MBBS, एक वकील आहे. ही माऊली पवारची पोरगी MBBS झाली, आत्ता लागली आहे. आम्ही सगळी मुलं हे CA आहेत, ताजे आहेत माझे विशेष. ही टीम आहे माझ्या. मागितल्या एक 15 दिवसाखाली मी एकच वाक्य बोललो होतो, बोलो बोलत. या सगळ्या टीमला कामाला लावलो तुम्ही. अख्ख्या महाराष्ट्राला सरकार, अख्ख्या राज्य सरकारला कामाला लावलो. एकच वाक्य बोललो होतो, बोलो बोलत. प्रवीण दादावर हल्ला झाल्यानंतर तुमच्या सुद्धा नेत्यावर चपल्या फेकण्यात येतील, एवढंच बोललो, काय सुद्धा बोललो नाही. मोहन भागवतवर बोललो होतो. मला 2 दिवस हुडकत होते. माझं लग्न जमवताना एवढं पाहुण्यावर हुडकलं नाही तेवढं सरकार मला हुडकत होतं. पण बायको बी आपली खंबीर आहे. काय ना, आत बसा म्हणजे समाजासाठी काय असतं म्हणजे जरांगे पाटील 8-8 दिवस उपाशी मरते, तुम्हाला काय झालं म्हणजे जाऊन बसा म्हणजे. पण बसलो, पण सासरवाडीच्या वरचा पाहुणचार ह्या टीमने केला सोलापूर येऊन, याचा मला अभिमान आहे. 100 कोटीची इस्टेट असणाऱ्या मराठ्याच्या पाठीमागे उभा राहण्यापेक्षा 4 पत्र कुचका असणाऱ्या 2.5 एकरामध्ये नेतृत्व तयार झालं, ज्याच्या आईबाप तुमच्या भागामध्ये ऊस तोडायला येत होती, ज्यांना कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये आरोपीला जेलमध्ये मारलं, स्वतःच्या बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवून स्वतःची जमीन विकली, त्याचा साक्षीदार माऊली पवार आहे. त्याच्या नेतृत्वाखाली आपल्याला लढायचं. मी अभिमानानं सांगेन माचनूरच्या लोकांचं, मुंबईला मला वाटतं एक टेम्पो एक टेम्पो मला दीपक टेम्पो एक, हा एक टेम्पो दोन पण माझी गाठ घेतली होती वाशी मार्केटला दीपक, आम्ही आलो म्हणून, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. काळ माचनूरच्या लोकांना एवढं कळतंय, रानात ऊस लावण्यापेक्षा मुकेश अंबानीच्या मार्केटमध्ये ऊस कसा विकला जातो ही बघणारा मार्केटमधलं गाव म्हणजे माचनूर. समाज ही आपला गेले 50 वर्ष पुढाऱ्याच्या छत्रंच्या उतरतो, पुढाऱ्यांच्या पोरांना आमदार करतो, पुढाऱ्यांच्या लेकरांना जिल्हा परिषदेचा सदस्य करतो. पण या गावामध्ये शिकलेले अनेक लोक आहेत, MPSC UPSC करणारी लोक आहेत, या गावात डॉक्टर अनेक आहेत, या गावात SP अनेक आहेत, AP अनेक आहेत. पण फक्त ती जिल्ह्याचे शिव झाले असते, जिल्ह्याचा कलेक्टर झाला असता. फक्त त्याला एकच कारण आहे की मराठा समाजाला कुणबीमधनं आरक्षण नसल्यामुळं आपल्या मराठ्याच्या वाघाला तिथपर्यंत झेप टाकता आली नाही. ही मराठ्याच्या पोरामध्ये आज ही बाबी तुमच्या तरुणामध्ये खंत आहे. सर, तुम्ही शिकलेला आहे, तुम्हाला माहित आहे पुस्तक वाचल्याशिवाय ज्ञान मिळत नाही आणि पेपर लिहिल्याशिवाय नोकरी मिळत नाही. पण नोकरी अशी मिळली पाहिजे की लाल दिव्याची बत्ती या माचनूरमध्ये आली पाहिजे. ही भूमिका माचनूरच्या लोकांची. मी अभिमानाने सांगेन, तिथं बसलेल्या माझ्या माता भगिनी आहेत, शेजारच्या घरात शिवाजी जन्माला येण्यापेक्षा माझ्या पोटाला शिवाजी जन्माला येणाऱ्या महिला या सोलापूर जिल्ह्यात कुठं आहेत तर ती माचनूरच्या नगरीमध्ये आहेत, याचा मला अभिमान आहे. अशा महिला प्रत्येक मराठ्याच्या घरामध्ये जन्माला आल्या पाहिजे आणि समाज जागृत झाला पाहिजे. मनोज जरांगे पाटलाचं गेले 2 वर्ष आंदोलन चालू आहे, ही समाजासाठी चालू आहे, प्रत्येक मुलासाठी चालू आहे, प्रत्येक मुलीसाठी चालू आहे. ज्याची MPSC UPSC झाले त्याला 12वी नंतर ऍडमिशन घ्यायचं आहे, OBC मधनं घ्यायचं आहे. SEBC ही आरक्षण बोगस आहे, तिथं ते राजू डोके म्हणून बसलाय. SEBC आरक्षण आपल्याला काही उपयोगाचं नाही. OBC मधनं ओपन मधनं 9 लाख रुपये फी आहे सर डॉक्टरची आणि OBC मधनं 75,000 फी आहे. ही तफावत आहे. यासाठी आरक्षण पाहिजे मित्रांनो. शेतकऱ्याची मुलं शिकले पाहिजे आणि त्याच्या दारात लाल दिव्याची बत्ती लागली पाहिजे. ही स्वप्न घेऊन उशाला बाळगणारा गरीबाचं पोरगं कोण असेल तर ती जरांगे पाटील आहे. त्याच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचं मित्रांनो. राजकारण दोन आहे, राजकारणाचा इतिहास तुमच्या गावाचा मला सांगायची गरज नाही, त्यावर मी बोलणार नाही. पण मला एवढा अभिमान आहे तुमचा की समाजासाठी तुम्ही घातपात ठेवून बाजूला ठेवून एकत्र येता, ही अभिमानाची गोष्ट आणि ऐतिहासिक गोष्ट आहे. सांगावं लागेल, या तालुक्यातला प्रत्येक पुढारी जन्माला आल्यानंतर आई बापाचं दर्शन घेत नाही, पण सिद्धेश्वराच्या नगरीत येतोय आणि सिद्धेश्वर महाराजाला म्हणतोय मला आमदार व्हायचा आहे. पण या सिद्धेश्वराच्या नगरीमध्ये येऊन कुठलाही तालुक्याचा नेता आला नाही की मराठ्याला OBC मधून आरक्षण.
मिळू दे आणि नारळ फोडून गेला नाही. ही सुद्धा खंताची बाब आहे. अरे या महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यात 11 मतदारसंघ आहेत मित्रांनो. 11 मतदारसंघातल्याने अण्णासाहेब पाटील महामंडळाचं कर्ज मराठ्याला असताना परशुराम महामंडळातल्या लोकांना कर्ज द्या म्हणून सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्याच्या आमदारांनी पत्र दिले आणि सांगितलं की पेशव्याच्या लोकांना कर्ज द्या. इथं कुजून चालली ती मराठीची लोक, इथं गुडघ्यात मेंदू गेला. अरे रात ना दिवस आई बापाच्या जीवावर काबाड कष्ट करणारे, तिथं 5 एकर जमीन होती, तिथं अडीच झाली, अडीचची दीड झाली. म्हणून आम्ही शिक्षणासाठी आरक्षण मागतोय. राजकारणाच्या आरक्षणाची गरज नाही. मराठ्याच्या लोकांना इथल्या माचनूरच्या सांगावं लागत नाही राजकारण कसं करायचं. कारण किलोभर मटण खाऊन, ते किलोभर मटण खाऊन आणि किलोभर सदाशिव पेठेतला ब्राह्मण तूप खाऊन त्याच्यापेक्षा अक्कल जास्त चालणारा इथला मराठा आहे, ही मला माहित आहे. कारण इथल्या मराठ्याला माहित आहे. बेगमपूरला आल्यानंतर माचनूरची लोक जिल्ह्याची चर्चा करतात आणि जिल्ह्याची चर्चा करत असताना या गावात क्लास 1 अधिकारी आहे, या गावात SP आहे, या गावात AP आहे, या गावात कृषी अधिकारी आहे, ही भूमिका मांडणारा माचनूर आहे. सुशिक्षित गाव आहे, नॅशनल हायवेच्या कडेला आहे. आता माझी मित्र आहेत, काही शिव आहेत, त्यांना जर आरक्षण असते तर त्या जिल्हाधिकारी झाला असता. ही काळा आमच्या काळ्या दगडात कोरलेला आहे. फक्त आरक्षण नसल्यामुळे आपली पोरं शिव झाली, कुठं एपीआय झाली, नाहीतर जिल्ह्याचा SP झाला असता, जिल्हाधिकारी झाला असता. ही मित्रांनो कळायची गरज आहे. राजकारण बाजूला ठेवायचं आहे, कुणाचा मतभेद बाजूला ठेवायचा आहे. आपल्या मराठ्याला आजपर्यंत हीच केलंय, बाण टोकरणं, कोर्टात केस घालणं, लोक भाऊ भावकीचे लग्न मोडणं, ह्याच्या पलीकडे आपल्या मराठ्यानं काहीच केलं नाही. पण ऐतिहासिक गाव आहे तुमचं. छत्रपती संभाजीराजे येऊन गेले, शिवाजी महाराज येऊन गेले तुमच्या गावामध्ये. तुमच्या गावाचा आम्हाला अभिमान आहे. सिद्धेश्वराला येताना 100 मराठे गाठ पडतात, पण 100 मराठ्यामधले 99 मराठे हे सुशिक्षित गाठ पडतात. एखादा जर गरीब मराठा गाठ पडला, ती सांगतोय माझं पोरगं MPSC ला पुण्याला शिकायला आहे, पवार साहेब आरक्षणाचं कुठावर आलंय. आम्ही त्याला सांगत असतो, कुचक्या पत्र्यातलं नेतृत्व आहे, ही धोका देणारं नेतृत्व नाही. अरे ह्या नेतृत्वानं कधी आपलीच गाडी, आपलीच माडी, आपल्याच बायकोची गोलगोल साडी कधीच बघितली नाही. स्वतःची बायको आज शेतात त्या शेतकऱ्याच्याच कामाला जाते. स्वतःची पोरगी ज्या वेळेला सलीला चालली होती त्या वेळेला मनोज जरांगेला त्यांच्या गावातला मुलगा आला आणि दादा मुलगी तुमची सलीला न्यायची आहे, तर त्यावेळेला दादा म्हणले त्याच्या आईने जर पैसे दिले तर तिला सलीला ने, नाहीतर तुझ्या पैशानं नेऊ नको. आज तू पैसे दिलेली सवय माझ्या लेकराला लागली, तर आयुष्यभर ही सवय लागली. ही विचारधारा घेऊन आलेला माणूस आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटलानंतर, कैलासवासी अण्णासाहेब पाटलानंतर प्रामाणिक नेतृत्व मिळालं. मित्रांनो, काम धाम आई बापासाठी सगळे आपण आतापर्यंत केलेलं आहे, पण आपल्या पोटाला ज्या वेळेला तुमची लेकरं पोटाला आलेली विचारतील की तुम्ही 2000 पण 29ला, 29 ऑगस्टला ज्या वेळेला मुंबईत मोर्चा होता त्यावेळेला कुठं आहे म्हणून जर विचारलं तर त्यावेळेला तुम्हाला लाज वाटली नाही पाहिजे, तुम्ही अभिमानानं सांगितलं पाहिजे, अरे ज्या कुचक्या पत्र्यात नेतृत्व तयार झालं, त्या मराठ्याच्या लढाईमध्ये सरकारच्या विरोधात आम्ही होतो, त्यावेळेला आम्ही ताट मानानं माचनूरचे सगळा मराठा त्याच्या पाठीमागे उभा राहिलो, त्याचा आम्ही बाप आहे म्हणून सांगायला तुम्हाला उद्या अभिमान वाटला. यासाठी आम्ही तुम्हाला इथं बसलेल्या माणसाला कोणी येण्या जाण्यासाठी पैसे देत नाही, आम्ही कुणाचा रुपया घेत नाही, फक्त आम्हाला वेळ आहे. एखाद्याला दारूचं वेळ लागतं, एखाद्याला शिक्षणाचा वेळ लागतं, एखाद्याला जमीन विकायचा वेळ लागतं. या स्टेजवर बसलेल्या लोकांना समाजाचं अर्थकरण आणि शिक्षणकरण करण्याचं वेळ लागले म्हणून आम्ही तुमच्या दारात आलोय. कोण कुठला ह्याच्यापेक्षा 24 तास त्या जात पडताळणीच्या ऑफिसमध्ये काम करणारा माऊली पवार आहे. समाजाच्या बिला कमी करण्यासाठी राजन भाऊ जातात. समाजासाठी आमच्यासारख्यावर 6 गुन्हा आहेत, त्याची मोफत लढणारा वकील इथं लावे वकील आहे. ह्या समाजासाठी काम करणारे लोक आहेत. गुन्हा होत असते. तुमचा मला अभिमान आहे. तुम्ही गाठ पडल्यानंतर तुम्हाला मी कॉफी पाजतो, काय जीव घालत नाही, आपली परिस्थिती नाही तेवढी, पण तुम्हाला कॉफी पाजतो. या चळवळीत असलीच लोक लागते ती. 2017ला मौलदादा, ओ मौलदादा, 2017ला आपण राष्ट्र पिंपळगावला गेलतो, साष्ट पिंपळगाव, 104 दिवस आंदोलन चाललं. त्यावेळेला विनायकराव मेटे सुद्धा होते. हे लाळे वकील असं खांब्या गोंगात, आता मी जसं झालोय तसं लेझम बिझम, 104 दिवस आंदोलन चाललं. तेव्हा मनोजदादाकडे आम्ही जात होतो, तेव्हा आम्हाला माऊली पवारला मनोजदादा असं वळून जीव घालत होते. आता गर्दी वाढली आहे, आम्ही पण विठ्ठलावर श्रद्धा ठेवली आहे. आता बेगमपूर माचनूर आणणारी लोक सिद्धेश्वरावर श्रद्धा ठेवते, तशी आम्ही श्रद्धा ठेवली. पण विश्वासानं या मराठ्याला ओबीसी मधला ओबीसीचा दाखला मिळालाय म्हणून लढतोय. मला मिळाला म्हणून मी घरात बसून चालणार नाही. प्रत्येकाला त्या कोपऱ्यावर बसलेल्या टिपणावर पाठ लावून बसलेल्या मराठ्याला आणि हिकडल्या मराठ्याला आणि त्या माझ्या कोपऱ्यात बसलेल्या आईला जोपर्यंत कुणबीचा दाखला मिळत नाही तोपर्यंत संघर्षाचा मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं ठामपणे 18 पगड जातीचं नेतृत्व करणाऱ्या मराठ्यानं आणि बहुजनानं उभं राहायचं आहे अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माऊली.